आयुष्यामध्ये बिबट्यासारखं संधीचं सोनं कसा करता येईल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चक्क झुडपात लपून बसलेला होता हा बिबट्या आणि क्षणामध्ये त्यानं हरणाचा कसा काय गेम केलेला आहे, जे पाहिल्यानंतर, त्याची हुशारी पाहिल्यानंतर तुम्ही देखील थक्क झाल्याशिवाय राहणार नाही. नेमकं या व्हिडिओमध्ये काय घडलेलं आहे ज्यामुळे तुम्ही त्या बिबट्याचं कौतुक करा. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. शिकार करो वा शिकार बनो हा जंगलाचा जगण्याचा नियम आहे. जर तुम्हाला शिकार करता येत नसेल तर सुरक्षित राहण्याची कला तरी तुमच्या अंगात हवीच, अन्यथा तुमची काही खैर नाही. जंगलात कोणीही सुरक्षित नसतं. जंगलात अनेक प्राण्याला त्याची स्वतःची सुरक्षा करण्यासाठी खूप अलर्ट राहावं लागत असतं. सोशल मीडियावरती प्राण्यांशी संबंधित अनेक व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, ज्यामध्ये कधी थरारक पाहिले असतील, ज्यामध्ये कधी मजेशीर पाहिले असतील, तर कधी कधी धक्कादायक देखील व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील. सामान्यतः वाघ आणि सिंह, बिबट्या हे जंगलात अतिशय धोकादायक शिकारी प्राणी म्हणून ओळखले जातात. किती मोठा प्राणी असू दे, बिबट्याला बघूनच पळून जात असतो. काही वन्य प्राणी असे असतात की ते जंगलात असो किंवा दुसरीकडे कुठेही असो, त्यांची भीती आणि कायमच दहशत असते. मात्र बिबट्या हा अतिशय हुशार प्राणी आहे. त्याला आपली शिकार कशी शोधायची हे त्याला बरोबर माहिती असते. तर दुसरीकडे हरिण देखील खूप चपळ असते. सध्या सोशल मीडियावरती बिबट्या आणि हरणाचा व्हिडिओ प्रचंड viral होत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकताय, बिबट्या हरणाची शिकार करण्यासाठी आधी लपून बसलेला असतोय, मग संधी साधत अचानक तो बाहेर येतो आणि त्या हरणाची शिकार करतो. हा व्हिडिओ दक्षिण आफ्रिकेच्या जंगलातील असून ज्यामध्ये बिबट्यानं हुशारीने घात करून हल्ला करताना आपल्याला इथं पाहायला मिळतंय. नदीकाठचं पाणी पिऊन परतणाऱ्या हरणावर हल्ला करून शिकार करण्यात बिबट्या हा यशस्वी झालेला आहे. झुडपामध्ये लपून बसलेल्या बिबट्यानं क्षणामध्ये बरोबर वेळ साधली आहे आणि हरणाचा गेम केलेला आहे आणि हरणाचा डाव खल्लास केलेला आहे. हा viral झालेला व्हिडिओ इंस्टाग्रामवरती शेअर करण्यात आलेला आहे. हा व्हिडिओ viral होताच नेटकऱ्यांनी आपल्या विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एकानं बिबट्याच्या संयमाची आणि प्रयत्नाची प्रशंसा करत म्हटलंय की याला जीवनाचा धडा म्हणायचा. आपण सर्वांनी जीवनात बिबट्यासारखं असलं पाहिजे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, बिबट्यासारखी तुम्ही देखील संधीची वाट पहा आणि न संकोच प्रहार देखील करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.